गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना नमस्कार. तर आज मी घेऊन आला आहे एक खूप छान असा अनुभव. हा अनुभव आपल्याकडे आला आहे पुण्यावरून सौ शुभांगी विनयराव गावंडे. तर ही माझी बहीण, म्हणजे आज बघा माझ्या कुटुंबातील पहिला अनुभव मी तुमच्याशी शेअर करत आहे. बाकी भक्तांची मी माफी मागते, कारण बऱ्याच भक्तांचे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. सर्वजण वाटही बघत आहेत की ताई आमचा अनुभव कधी येईल. तर माफ करा, पण जसे जसे माझ्याकडे अनुभव आले आहेत त्याच क्रमाने मी अनुभव आपल्या चॅनलवर टाकत आहे. तर त्यामुळे थोडी वाट बघा, घाई करू नका. सर्वांचे अनुभव मी या चॅनलवर घेणारच आहे आणि जसं जसा वेळ मिळतो तसं तसं मी रेकॉर्डिंग करते आहे, व्हिडिओ एडिट करते आहे आणि पोस्ट करते आहे. त्यामुळे थोडी वाट बघा. तर ताईनेही बरेच दिवस झाले हा अनुभव पाठवला आहे आणि तिची मुलगी मला आज म्हटली की मावशी आमचा अनुभव अजूनपर्यंत आला नाही आणि आज न राहून मी ताईचा व्हिडिओ करायला घेतला. ही माझी मोठी बहीण आहे, तर खूप पॉझिटिव्ह आहे आणि महाराजांवर तिची खूप श्रद्धाही आहे. आईकडून आणि तिच्याकडूनच मी पुढे महाराजांची सेवा करत गेले. जर कधी मला खूप टेन्शन आले किंवा करमत नसेल, कधी कधी होतं असं अचानकच घरात काही झालेलं नसतं पण करमत नाही, रडायला येतं, काही कामं सुचत नाही, तर अशा वेळी मी ताईशी बोलते आणि तिच्याशी बोलल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटतं, म्हणजे सर्व टेन्शन दूर होऊन दिवस मार्गी लागतो. तर बघूया अशा एका श्रीभक्ताचा आपला आजचा हा अनुभव. श्री गजानन महाराजांची दिव्य अनुभूती. श्री गजानन जय गजानन. माझे नाव सौ शुभांगी विनयराव गावंडे, राहणार पुणे. पूर्वाश्रमीची कुमारी शुभांगी पुरुषोत्तमराव कपाळे, राहणार अमरावती. मला कळायला लागल्यापासूनच माझी गजानन महाराजांवर अगणित श्रद्धा, कारण माझ्या आईचे आमच्यावरील संस्कार आणि तिची अतूट अशी भक्ती, त्यामुळेच अध्यात्माची आवड लहानपणापासूनच लागली. माझी आई सदैव एकवीस अध्यायांची पारायणं शेगावची वारी आधीही करायची आणि आत्ताही करते. तिचे ते गुरु आहेत, पण मलाही गुरु केल्याशिवाय काही करमेना आणि मी श्री गजानन महाराजांनाच माझे गुरु केले. सुमारे तेरा वर्षापूर्वीची ही गोष्ट.
माझे लग्न ठरत नव्हते तेव्हाच मला एका काकूंनी परमपूज्य गणादास महाराज राहणार मोताळा यांच्याशी संपर्क करवून दिला आणि गजानन महाराजांप्रती माझी भक्ती आणि श्रद्धा वाढत गेली. गणादास महाराजांच्या सहवासात राहून मी गजानन महाराजांचे खूप अनुभव ऐकले आणि स्वतःही घेतले. त्यातलेच माझे मोठे अनुभव मी तुमच्याशी आज शेअर करू इच्छिते. त्यातील पहिला अनुभव म्हणजे जानेवारी दोन हजार बारामधील. माझे लग्न ठरत नव्हते. मला गणादास महाराजांनी साधना करायला दिली. साधना सुरू केल्यावर दोन आठवड्यातच म्हणजे दुसऱ्या गुरुवारी मला पाहुणे बघायला आले. त्यांनी तात्काळ पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. तिसऱ्या गुरुवारी माझे लग्न पक्के झाले आणि लग्नही गुरुवारीच म्हणजे सव्वीस एप्रिल दोन हजार बाराला झाले. साधना सुरू केल्यानंतर मला पूर्ण खात्री होती की लवकरच लग्न ठरणार आणि झालेही तसेच. पण म्हणतात ना, सुख आणि दुःख एका मागोमाग येतात. लग्नानंतर स्त्रीला पूर्णत्वाला नेणारी गोष्ट म्हणजे मातृत्व. लग्नाला एक वर्ष पूर्ण झाल्यावर तीच ओढ मलाही लागली. मग आम्ही गायनाकोलॉजिस्टला भेटलो. पूर्ण टेस्ट झाल्या आणि रिपोर्ट्स आले. डॉक्टरांना भेटलो व आम्ही हादरलो. मी तर कोसळलेच. डॉक्टरांनी मला सांगितले की जगाच्या पाठीवर कोठेही गेलात तरी तुम्हाला मूल होणे शक्य नाही. मी तिथून निघाले आणि घरी जाऊन गणादास महाराजांना फोन केला. मी खूप रडले. काहीच सुचेनासे झाले होते. आजही तो क्षण आठवला की अंगावर शहारे येतात. त्यांनी मला समजावले की जेथे विज्ञान संपले तेथेच अध्यात्म सुरू झाले. त्यानंतर त्यांनी मला साधना करायला दिली. माझी भक्ती व श्रद्धा आणखीनच दृढ झाली व मी साधना केली. मला त्यांनी तीन महिन्यांच्या आतच प्रेग्नन्सी राहील असे सांगितले व डॉक्टरांनीही आश्चर्य व्यक्त केले. मला अवघ्या दीड महिन्यातच पॉझिटिव्ह प्रेग्नन्सी रिपोर्ट मिळाला. आज मला दहा वर्षांची मुलगी आहे. माझ्या आराध्य देवाचा प्रसाद म्हणून मी तिचे नाव आराध्या ठेवले.
तीही गजानन महाराजांची खूप भक्ती करते. रोज श्री गजानन जय गजानन असा जपही ती करते. वयाच्या अवघ्या साडेतीन वर्षापासून तिला shree gajanan bavanni पाठ झाली. ही गजानन महाराजांची आणि गणादास महाराजांचीच कृपा आणि ती निरंतर अशीच राहो हीच श्रींच्या चरणी प्रार्थना. श्री गजानन जय गजानन. माफ करा, पण नकळत असं होतं. अनुभव पहिलेही वाचला आहे, घेतला आहे, स्वतः हा अनुभव घेतला आहे. ज्यावेळी हे सर्व घडलं त्यावेळी मीही तो अनुभव अनुभवला आहे, पण तरीही आज अनुभव वाचताना मध्येच रडू यायला लागलं होतं. नकळत हे होत असतं. कदाचित लोकांनाही अतिशयोक्ती वाटेल किंवा लोकांना हे मुद्दाम केल्यासारखं वाटत असेल, पण नकळत हे घडतं कारण आपली ती श्रद्धा आहे आणि या श्रद्धेमुळे आपल्या मनात त्या नकळत त्या भावना येतात आणि त्या व्यक्त होतात. तर ताईचा हा खूप छान असा अनुभव आहे आणि ताईची मुलगी म्हणजे माझी बहीण, माझी भाची म्हणून मी कौतुक करत नाही, पण इतर भक्तांपेक्षा मी त्यांना खूप जवळून बघितलं आहे, जवळून बघते आहे. तर अतिशय हुशार आणि खूप छान असे संस्कार तिच्या ताई करते आहे. महाराजांची कृपा आहेच, त्यांच्या कृपेने सर्व घडत असतं. तर ती देवाची पूजाही नीट करते, माळा करते, जप करते आणि खूप छान समजदार आहे. अशीच महाराजांची तुमच्या आमच्या सर्वांच्या कुटुंबावर कृपा राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री गजानन महाराजांचे असेच तुम्हाला येणारे अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येत आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरवर मला तुम्ही तुमचे अनुभव पाठवू शकता. तुमचे अनुभव तुम्हाला शक्य असेल तसे त्या पद्धतीने तुम्ही लिहून त्याचे फोटोज मला सेंड करा. त्यात कुठलाही बदल न करता आपण आप ते अनुभव या चॅनलवर प्रसारित करत आहोत. आत्तापर्यंत मला भक्तांनी जसे अनुभव लिहून पाठवले आहेत तसेच मी प्रसारित करत आहे, त्यामध्ये कुठलाही बदल किंवा काल्पनिक मी उपयोग करीत नाही. तर तुमचा अनुभव तुम्ही मला फोटोद्वारे पाठवू शकता. शक्य नसेल तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तो पाठवू शकता. रेकॉर्डिंग करून तुम्ही मला तो पाठवा आणि त्याचे लिखाण करून मग मी तो आपल्या चॅनलवर प्रसारित करेल. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव न सांगता अनुभव सांगायचा असेल तर तेही शक्य आहे. फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित केला जाईल. आपल्या या श्रींची प्रचिती या चॅनलवर श्री गजानन महाराजांचे अनुभव आणि श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी असे दोनही भाग आपण घेत आहोत. तर हे सर्व भाग, ह्या सर्व साखळी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून सर्व अनुभव तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतील. तर भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत किंवा मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.